सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, मी संतोष आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Marathi Bhakti परिवारात जोरदार स्वागत करतोय. आणि आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सर्वपित्री अमावस्या नेमकी या सप्टेंबर महिन्यात कधी आलेली आहे, तसेच नवरात्र म्हणजे शारदीय नवरात्राला आरंभ कधी होत आहे याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला या आजच्या खास व्हिडिओत सांगणार आहे. चॅनलला सुरुवात करण्यापूर्वी, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला छोटीशी विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेपर्यंत बारा सप्टेंबरचा दिवस उजेडलेला असणार आहे आणि तेरा तारखेला आहे ज्ञानेश्वर जयंती. त्यानंतर आपण पाहू शकताय की सतरा सप्टेंबरला बुधवारच्या दिवशी इंदिरा एकादशी असून सर्व पितृदर्श अमावस्या जी आहे ती रविवारी रात्री उशिरापर्यंत असणार आहे. रविवारचा संपूर्ण दिवस जो आहे तो सर्व पितृ अमावस्येचा आहे. ज्या भक्तांना, श्रोत्यांना आपले पित्र कधी असतात हे माहीत नसेल तर ते या दिवशी आपले पित्र जेवू घालू शकतात. आणि बावीस सप्टेंबरला सोमवारच्या दिवशी आहे शारदीय नवरात्र. हो श्रोते हो, सोमवारच्या दिवशी घटस्थापना असणार आहे आणि नवरात्राचे नऊ दिवस असणार आहेत. पण दसरा जो आहे तो ऑक्टोबर महिन्यात असणार आहे. ऑक्टोबरच्या नेमक्या कोणत्या तारखेला असणार आहे याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओत सांगणार आहे. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो इच्छितो की शुक्रवारच्या दिवशी षष्टी असणार आहे आणि सप्तमी जी आहे, हे जे पित्राचे पंधरवाड्याचे दिवस आहेत त्यामध्ये जी सप्तमी आहे ती शनिवारी आहे. त्यानंतर अष्टमी महालय जे आहे ते रविवारी असून नवमी महालय जे आहे आपण पाहू शकता सोमवारच्या दिवशी असणार आहे. एकादशी महालय हे बुधवारी असून द्वादशी गुरुवारी, तर शुक्रवारी त्रयोदशी असणार आहे आणि चतुर्दशी शनिवारच्या दिवशी असून सर्व पितृ दर्श अमावस्या जी आहे ती रविवारच्या दिवशी असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन महत्त्वाचे दिवस सांगितले आहेत, सर्व पितृ दर्श अमावस्या आणि नवरात्र आरंभ. तर पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दसरा आणि दिवाळीविषयीची सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रलगांना, पाहुण्यांना शेअर करा. धन्यवाद.